नमस्कार, मी गोसेवक दिनकर कोल्हे तुम्हाला गीर गाईविषयी माहिती सांगणार आहे. तर ही गाय आपल्या पहिल्या पूर्वजापासून पोथी पुराणामध्ये हिचं महत्त्व सांगितलेलं आहे. ही गाय खूप चांगली असते. ह्या गाईचं दूध सेवन केल्याने, लहान बाळाला पाजल्याने कोणतीही बिमारी येत नाही. <clears throat> आणि हिचं गोमूत्रसुद्धा पिल्याने माणसाला कोणत्याही प्रकारचं साईड इफेक्ट न होता जो येणारा व्हायरस आहे त्या व्हायरसला रोखण्याची क्षमता आहे. ह्या गाईच्या गोमूत्रामुळे कॅन्सरसुद्धा, मोठी बिमारीसुद्धा नीट होते. आणि ही गाय प्रत्येकाने आपल्या घरासमोर सांभाळायला पाहिजे. नाही मोठी गाय घेणं झाली तर लहान वासरू घेऊन त्याचा सांभाळ करावा. हिला काही जास्त खायला लागत नाही आणि दूध भेटते, तिचा आशीर्वाद भेटतो. आणि विशेष म्हणजे ही गाय घेताना ऑक्सिजनच घेते आणि सोडताना बाहेर दुसऱ्यासाठी ऑक्सिजनच सोडते. एवढं हे अमृतमय ह्या गाईचं महत्त्व आहे. तर मला तरी वाटतं प्रत्येकाने आपल्या घरासमोर एक गाय सांभाळावी. नाही गाय सांभाळ झाली वासरू तरी सांभाळावं, ही माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे.